महाराष्ट्र ख्रिस्ती महासंघाचा महाविकास आघाडीला पाठिंबा. स्वातंत्र्यानंतरच्या काळात सर्वच पक्षांनी ख्रिस्ती समाजाला गृहीत धरून काम केले आहे. विशेष रीतीने कोणत्याही पक्षाने ख्रिस्ती समाजाला स्थान दिले नाही. त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीत ख्रिस्ती समाजाने मतदानासंदर्भात तटस्थ भूमिका घेतली होती. याचाच परिणाम म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने नाना पटोले यांनी महाराष्ट्र ख्रिस्ती महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून ख्रिस्ती समाजाने महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी ख्रिस्ती समाजाने ख्रिस्ती समाजाच्या असलेल्या मागण्या या संदर्भात नाना पटोले यांच्याशी चर्चा केली. यामध्ये विशेष करून ख्रिस्ती समाजातील योग्य व्यक्तींना विधानसभा, विधान परिषदेवर संधी देणे, शासनांतर्गत चालणाऱ्या वेगवेगळ्या समित्यांवर संधी देणे, शासनाच्या अल्पसंख्याक बोर्डावर ख्रिस्ती समाजातील व्यक्तीला संधी देणे, समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी पंडिता रमाबाई या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, प्रत्येक निवडणुकीमध्ये ख्रिस्ती समाजाला उमेदवारी द्याव्यात, स्वीकृत सदस्यांमध्येही ख्रिस्ती समाजाचा विचार व्हावा, पक्षामध्येही काम करण्यासाठी ख्रिस्ती समाजाला विशेष संधी द्यावी, अशा विविध मागण्या ख्रिस्ती समाजाच्या वतीनं नाना पटोले यांच्याकडे करण्यात आल्या. या मागण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्यानंतरच ख्रिस्ती समाजाच्या वतीने महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा देण्यात आला, अशी माहिती ख्रिश्चन मीडियाचे रवी वैरागर यांनी दिली. यावेळी प्राध्यापक विजय बारशे, डॉक्टर प्रभुदास धुपते, प्रशांत केदारी, रवी वैरागर, आशिष शिंदे, संदेश बोर्डे, रेखा मगर यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.